हांडे साहेब नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
विघ्नहर कारखान्याची निवडणूक पुढ्यात आहे, शेतकरी संघटनेची काय पूर्वतयारी?
अ, शेतकरी संघटनेची निवडणुकीच्या बाबतीमध्ये जवळपास ऐंशी टक्के तयारी ही पूर्ण झालेली आहे आणि मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार दहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या दरम्यान फॉर्म भरण्याची तारीख राहील पाच दिवस आणि सतरा तारखेला ही छाननी राहील. त्याचप्रमाणे अठरा ते तीन मार्च ही माघारीची तारीख राहील आणि तीन मार्च चार मार्च ते पंधरा मार्च पंधरा मार्चला मतदान राहील किंवा सतरा मार्चला मतदान राहील. ह्या दोन दिवसामध्ये मतदान राहील. पंधरा दिवसाचा प्रचाराचा कालावधी राहील. या अनुषंगाने मी जुन्नर असेल, आंबेगाव असेल, तालुक्यातील सभासदांना एक विनंती करतो की आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल तर आपण विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जेणेकरून आपला लगतची तीन वर्ष ऊस गेलेला आहे, आपण कुठल्याही संस्थेचे थकबाकीदार नाहीत, अशा सभासदांना मी आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने फॉर्म भरावेत, जेणेकरून फॉर्म भरल्याच्या नंतर समोरच्या विश्व संचालक मंडळावरती प्रेशर येऊन अधिक चांगलं काम होण्याच्या दृष्टिकोनातून पावलं पडत असतात. म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येने फॉर्म भरावीत असे मी सर्व सभासदांना विनंती करतो की येणाऱ्या विघ्नहरच्या निवडणुकीमध्ये आपण मतदानसुद्धा चांगल्या पद्धतीने, जेणेकरून शंभर टक्के नाही परंतु ऐंशी टक्के मतदान होईल, या बाबतीमध्ये मतदारांनी जनजागृती करावी आणि मतदान करावं. राहिला प्रश्न मयत सभासदांचा, तर कालला मी नऊ दहा गावांमध्ये गाव दौरा करीत असताना अजूनही जवळपास पंधरा टक्के मयत हे सभासद मतदार आहेत आणि जवळपास आपण सत्तावीसशे मतदार हे मयत होते, त्यांचे दाखले मिळून ज्या ग्रामपंचायतींनी सहकार्य केले त्या दाखल्यांच्या बाबतीमध्ये कारखान्याला असेल आम्हाला असेल ते मत सहकार्य केलं आणि त्या मतदार यादीतून ज्या मतदारांची नावे बाजूला झालेली आहेत त्यामुळे हे मतदान एकोणीस हजाराच्या आसपास मतदार हे आहेत आणि साधारणपणे बारा ते तेरा हजार मतदान होईल असा एक अंदाज आहे.
काय बिनविरोध नाही होत का?
आता ज्या टायमाला पॅनल पूर्ण होईल माघारीच्या वेळेस वाटाघाटी अंती सर्वानुमते जो निर्णय होईल तो सर्वांना मान्य राहील. सर्वांचा आग्रह असेल लढायचं तर लढलं जाईल, सर्वांचा आग्रह असेल बिनविरोध तर बिनविरोध सुद्धा निवडणूक होऊ शकते. परंतु त्यासाठी जे विद्यमान संचालक मंडळ आहे यांनी दोन पावलं पुढे येणं आणि मोठ्या भावाची भूमिका बजावून सर्वांना त्यामध्ये समन्याय कशा पद्धतीने न्याय देता येईल या पद्धती हे भूमिका स्वीकारली तर बिनविरोध सुद्धा होऊ शकते.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा काय आपल्याशी संपर्क?
नाही, आता इलेक्शन म्हटल्याच्या नंतर संपर्काच्या बाबतीमध्ये त्या दिवशी आम्ही कारखान्यावर गेलो होतो. त्यांना निवेदन देण्याच्या बाबतीमध्ये जी हुमणी लागलेली आहे काही क्षेत्रांना, काहीचे
तुरे आले.
तुरे आलेले आहेत मावळामध्ये, जो तोडणी प्रोग्राम आहे तो जेणेकरून जास्तीचं प्राधान्य हुमणीवाल्या क्षेत्राला द्यावं, ज्यांना तुरे आलेत, जिथं पाण्याची टंचाई यांना द्यावं. त्या अनुषंगाने त्या दिवशी त्यांच्याशी चर्चा झाली होती. तिथपासून तर आजपर्यंत त्यांचा आणि आमचा संपर्क आलेला नाहीये.
हांडे साहेब, तुमच्या तुम्हाला निवडणुकीला शुभेच्छा.
धन्यवाद.